नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मी डॉक्टर रमेश चौधरी. केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा 2025 अंतर्गत आज भाग 11वा मी आपल्यासोबत मांडत आहे. आजच्या भागाचा जो विषय आहे तो पूर्वप्राथमिक ते बारावी अभ्यासक्रम पेपर 2मध्ये हा महत्त्वपूर्ण घटक आहे. याच्यावर आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओचं वैशिष्ट्य आणि उद्दिष्ट असं की शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्याची ओळख आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला करून देणार आहे. अभ्यासक्रमातील महत्त्वाचे घटक या संदर्भात मी आपल्याशी संवाद साधणार आहे. कौशल्य आणि मूल्य शिक्षणाचा समावेश नवीन अभ्यासक्रमामध्ये जो अपेक्षित आहे त्याबद्दल मी थोडक्यात बोलणार आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की अभ्यासक्रमाच्या संदर्भात शिक्षण धोरण 2020नुसार पूर्वप्राथमिक शिक्षणसुद्धा आता महत्त्वपूर्ण आहे. बदलत्या काळानुसार शालेय अभ्यासक्रमाची रचना 5+3+3+4 अशी सुधारित झालेली आहे. शालेय शिक्षणाचा अभ्यासक्रम हा वयवर्ष 3 ते 8, 8 ते 11, 11 ते 14 आणि 14 ते 18 या वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांच्या विकासाच्या टप्प्याच्या दृष्टीने हा नवीन बदलता स्तर तयार करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये पूर्वप्राथमिक शिक्षण म्हणजे ECCE हा शालेय शिक्षणाचा एक भाग म्हणून जोडलेला आहे आणि या 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना खेळत खेळत शिक्षण, भाषा सहज आणि हालचाल कौशल्यांवर आधारित शिक्षण असेल किंवा बालविकासाच्या टप्प्याशी सुसंगत उपक्रम असतील, अशा प्रकारे हे शिक्षण दिलं जाणार आहे. पहिला स्तर आहे फाउंडेशनल स्टेज म्हणजे मूलभूत स्तर. तर हा स्तर आहे NEPच्या दृष्टीने पहिला स्तर 3 ते 8 वर्ष वयोगटासाठी आहे. याच्यामध्ये बालवाडीचे वर्ग आणि पहिली दुसरी, बालवाडीचे 3 वर्ग आणि पहिली दुसरी असा हा पहिला स्टेज आहे. याचं मुख्य वैशिष्ट्य आहे की या मूलभूत फाउंडेशनल स्टेजमध्ये मुलांना खेळ, कथा, गाणी, कृती याद्वारे शिक्षण दिलं जावं या दृष्टीने हा स्तर खूप महत्त्वाचा आहे. अंगणवाडी आणि शालेय शिक्षणाची जोडणी यामुळे करण्यात आलेली आहे. याच्यात मातृभाषा किंवा स्थानिक भाषेतील शिक्षणाला सुद्धा प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून शालेय शिक्षणामध्ये या ECCE किंवा फाउंडेशनल स्टेजच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अंगणवाडी आणि बालवाडीच्या वर्गामध्ये मातृभाषा किंवा स्थानिक भाषेतून शिक्षण देऊन दुसरीपर्यंत प्रमाण भाषेपर्यंत विद्यार्थ्यांना आणणं अपेक्षित आहे.
संज्ञानात्मक, सामाजिक आणि भावनिक विकासावर भर दिलेला आहे की मुलांचा, या वयोगटातील मुलांचा सामाजिक आणि भावनिक विकास कसा करता येईल यासाठीचे काही कृती आणि उपक्रम शालेय स्तरावर राबवले गेले पाहिजेत, ही अपेक्षा आहे. उद्दिष्ट आहे या स्तराचं की आनंददायी आणि समावेशक शिक्षणाचा पाया तयार करणे, म्हणूनच याला फाउंडेशनल स्टेज किंवा मूलभूत स्तर असं म्हटलं जातं. दुसरा स्तर आहे प्रिपेरेटरी स्टेज, म्हणजेच तयारीचा स्तर. हा वयवर्ष 8 ते 11, म्हणजे इयत्ता तिसरी ते पाचवी या वयोगटासाठी हा स्तर महत्त्वाचा आहे. या स्तराचं वैशिष्ट्य म्हणजे औपचारिक शिक्षणाची खरी सुरुवात या स्टेजपासून सुरुवात होते. जरी पहिली दुसरी आपण म्हटलं तरी तो आपण फाउंडेशनलमध्ये घेत असल्यामुळे त्याच्यामध्ये औपचारिक शिक्षण येतंच, परंतु तिसरीच्या वर्गापासून अजून काही विषय आणि महत्त्वपूर्ण संकल्पना सुरुवात होते, म्हणून प्रिपरेटरी स्टेजमध्ये तिसरीपासूनची खरी सुरुवात होते, ज्याच्यात गणित, विज्ञान, कला, खेळ, भाषा या सर्व विषयांचा समावेश होतो. या वयोगटातील विद्यार्थ्यांना प्रयोगशील शिक्षण, प्रकल्प कार्य आणि संवाद कौशल्य या महत्त्वपूर्ण कौशल्यांचा विचार करून शिक्षण दिलं गेलं पाहिजे, अशी अपेक्षा NEP 2020मध्ये करण्यात आलेली आहे. हा स्तर मूलभूत कौशल्यांचा विकास आणि जिज्ञासेची जोपासना यासाठी आहे की बालकांच्या मध्ये असलेले जे काही मूलभूत कौशल्य असतील, जसं की संवाद असेल, काही प्रयोगाचं कौशल्य असेल, प्रकल्पाचं कौशल्य असेल, त्याचा विकास आणि मुलांमध्ये जिज्ञासा कशी निर्माण करता येईल आणि जोपासना करता येईल यासाठीचा स्टेज खूप महत्त्वाचा आहे. नंतरचा स्तर आहे मिडल स्टेज किंवा मध्यस्तर. हा वयवर्ष 11 ते 14 या वयोगटातील, म्हणजेच सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठीचा हा स्टेज आहे मध्यस्तर. याचं वैशिष्ट्य आहे की विषय आधारित शिक्षणाला सुरुवात होते, की ते स्वतंत्र विषयानुसार शिक्षण सुरुवात होते आणि त्यासोबतच कोडिंग असेल, संगणक शिक्षण असेल, याचा समावेश या स्टेजमध्ये करण्यात आलेला आहे. संगणक शिक्षण ही काळाची गरज आहे, म्हणून कोडिंग आणि संगणकाचा समावेश या स्टेजमध्ये केलेला आहे. NEPचे जे टास्क आहेत त्या टास्कनुसार हळूहळू सुरुवात झालेली आहे. कौशल्याधारित शिक्षणसुद्धा या स्टेजमध्ये सुरुवात होणं अपेक्षित आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून स्किल बेस्ड एज्युकेशन सहावीपासून सुरू होणार आहे. प्रयोगशाळेतील कार्य विद्यार्थ्यांनी करावे या दृष्टीने या स्तरमध्ये अपेक्षित केलेले आहेत. या स्टेजचं वैशिष्ट्य आहे की हा स्तर विद्यार्थ्यांच्या जीवन कौशल्याची तयारी करून घेणे आणि या स्तराचं उद्दिष्ट आहे की विश्लेषणात्मक विचार करता आला पाहिजे, समस्या सोडवण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. या दृष्टीने या स्तरावरचे सर्व विषयांचे संरचना तयार करण्यात आलेली आहे. नंतरचा आहे सेकंडरी स्टेज, म्हणजे माध्यमिक स्तर. हा स्तर वयवर्ष 14 ते 18 आणि इयत्ता नववी ते 12वीच्या मुलांसाठी आहे की या वयोगटातील मुलांमध्ये ज्या आपण क्षमता निर्माण करणार आहोत त्यामध्ये बहुविषयक निवड, म्हणजे विज्ञान, कला, वाणिज्य हा जरी आपण आताच्या सध्याच्या काळामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या आपण फॅकल्टीची निवड करतो, पण भविष्यात NEPच्या दृष्टीने आपण मल्टी फॅकल्टीज आणि मल्टी सब्जेक्ट घेऊन आपण बहुविध विषय निवड करणार आहोत. म्हणजे आर्ट्सचा विद्यार्थी एखादा सायन्सचा विषयसुद्धा घेऊ शकेल, सायन्सचा विद्यार्थी आर्ट्सचा विषयसुद्धा घेऊ शकेल. अशी संरचना पुढे 11वी 12वीत करण्यात येणार आहे. या स्तराचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रमाची विद्यार्थ्यांमध्ये जी 6वी ते 8वीच्या वयोगटात पायाभरणी झाली असेल, त्याचा पुढचा स्टेज या वयोगटातल्या मुलांना दिला गेला पाहिजे की त्यांचं व्यावसायिक शिक्षणाचा कल ओळखून त्यांच्या अभ्यासक्रमाला प्रवेश दिला जाणार आहे. या स्तरावरच्या विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास, इंटर्नशिप आणि प्रकल्प या कार्याची सुरुवात होणार आहे. म्हणून इंटर्नशिपवर सुद्धा आता जोर देण्यात येत आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये सुधारणा भविष्यात होणार आहे. 2 वेळा परीक्षा देण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. CBSE असेल, स्टेट बोर्ड असेल, त्या दृष्टीने या स्तरासाठी काही सुधारणा अपेक्षित आहेत, त्या भविष्यात आपल्याला निश्चित सुरुवात होतील. या स्तराचं उद्दिष्ट असेल की बालकाचा पायाभरणी झाल्यानंतर या वयामध्ये 14 ते 18 वयाच्या गटामध्ये त्याला करिअरची उभारणी त्याला करता यावी, करिअरची योग्य निवड करता यावी, यासाठीचं मार्गदर्शन या वयोगटातल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आता राष्ट्रीय शिक्षण 2020 जर आपण बघितलं तर 5+3+3+4 ही रचना आपल्या सर्वांना माहिती असणं अपेक्षित आहे. 5मध्ये स्क्रीनवर ही खूप महत्त्वाची आहे. या स्टेजमध्ये आपल्याला पायाभूत स्तर असेल किंवा पुढचा प्रिपरेटरी स्टेज असेल किंवा पूर्व माध्यमिक स्तर असेल किंवा माध्यमिक स्तर असेल, या 4 स्टेजचं आपल्याला सविस्तर माहिती आपल्याला करून घ्यावी लागणार आहे आणि या स्टेजच्या दृष्टीने आपल्याला पुढचं शिक्षण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून द्यावं लागणार आहे. शिक्षणातील संक्रमणाचे टप्पे कसे NEPनुसार होतात की पूर्व प्राथमिकमधून प्राथमिककडे जाताना खेळातून शिस्तीकडे मुलं जातील, प्राथमिकमधून उच्च प्राथमिकमध्ये जाताना मूलभूत ज्ञानातून सखोलतेकडे जातील आणि उच्च प्राथमिकमधून माध्यमिककडे व अभ्यासातून करिअरच्या दिशेने जातील आणि माध्यमिकमधून उच्च माध्यमिककडे जाताना त्या करिअरच्या दिशेतून स्वप्नांची वाटचाल करतील, असे प्रमुख अपेक्षा आहेत. साधारणतः NEPमध्ये अभ्यासक्रमामध्ये मूल्य शिक्षण आणि जीवन कौशल्य यांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे याला महत्त्व आहे सहकार्य, प्रामाणिकपणा, सहिष्णुता, आत्मविश्वास, संवाद कौशल्य, निर्णय क्षमता या मूल्य शिक्षण आणि जीवन कौशल्याचा समावेश मुलांच्या जीवनासाठी या वयोगटातील अभ्यासक्रमात करण्यात आलेला आहे. प्राथमिक ते उच्च माध्यमिकपर्यंतचा जो स्टेज आहे त्यासाठी शाळा म्हणजे केवळ अभ्यास नव्हे तर जीवन शिकण्याची जागा असं अपेक्षा आहे. समावेशित शिक्षणामध्ये विशेष गरजा असणारे दिव्यांग विद्यार्थी असतील, प्रज्ञावंत विद्यार्थी असतील, यांच्यासाठीच्या उपाययोजना आणि सामाजिक शिक्षणाचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
कौशल्याधारित शिक्षणामध्ये हस्तकला, तंत्रज्ञान, शेती, उद्योजकता, व्यावसायिक अभ्यासक्रमाची ओळख अशा प्रकारे कौशल्याधारित शिक्षण या अभ्यासक्रमात करणं अपेक्षित आहे. शिकणे आणि करणे यांचा संगम या कौशल्याधारित शिक्षणामध्ये केलेला आहे. डिजिटल शिक्षण आणि तंत्रज्ञानाचा शिक्षणात अभ्यासक्रमात समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे e learning, smart classroom, Diksha, Saral, LMS सारखे पोर्टल्स, शिक्षक विद्यार्थीसाठी डिजिटल सक्षमता ही डिजिटल तंत्रज्ञानाची आणि शैक्षणिक मूल्यांकनामध्ये CCEला अजून प्रभावीपणे अंमलबजावणीसाठीचं कामकाज या अभ्यासक्रमात करण्यात आलेलं आहे. सोबतच प्रकल्प, कृती, पोर्टफोलिओ आधारित मूल्यमापन असेल किंवा आपल्याला हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड HPCच्या आधारे मूल्यांकनाची पद्धत या NEPमध्ये आपल्याला दिलेली आहे. परीक्षा ही परीक्षा नव्हे तर प्रगतीचा आरसा कसा बनू शकेल यासाठी मुलांना, या वयोगटातील मुलांसाठी हा अभ्यासक्रमची रचना करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात आपण काही सराव आपल्या या घटकांवर आधारित कसा करता येईल यासाठी मी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण शासकीय अभ्यासक्रमाची पुस्तकं, विशेषतः जी पुस्तकं आपल्याला प्रशिक्षणात मिळालेली त्या प्रशिक्षणातील पुस्तकांचा वापर करा. नवनियुक्त प्रशिक्षण असेल, जे प्रशिक्षणं आणि 24 वर्षानंतरची प्रशिक्षणं सुरू आहेत किंवा यापूर्वी झालेली आहेत, या वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या पुस्तकांचासुद्धा वापर आपल्या या घटकासाठी आपल्याला करता येईल. आणि SCERTच्या वेबसाईटवरसुद्धा या संदर्भातली जी माहिती तिचा आपण वापर करा. चांगले यूट्यूब चॅनल बघा, काही प्रश्नांचा सराव करा. पुढील भागामध्ये मी याच्यावर आधारित असणारे काही प्रश्नसुद्धा आपल्याला देणार आहे. आणि आपण अभ्यासाच्या टिप्स मी वेळोवेळी देतो, ते जर फॉलो केलं तर निश्चितच आपल्याला केंद्रप्रमुख परीक्षेत यश मिळेल, यात मला शंका नाही. आपल्या सर्वांना पुढील अभ्यासासाठी आणि पुढील काळासाठी निश्चितच मी माझ्याकडून शुभेच्छा देईल आणि आपले सर्वांचे धन्यवाद. आपण आतापर्यंत या व्हिडिओला जर बघितलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. काही आवश्यक वाटलं तर कमेंट पण करा की नवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत आणेल. पुनश्च एकदा आपले सर्वांचे धन्यवाद.